कोडे क्रमांक 1. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात, पण ते मला कधीही खात नाहीत. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे प्लेट किंवा चमचा. कोडे क्रमांक 2. वस्तू आहे मी अशी, छिद्रे असतानाही पाणी भरून मी घेते. उत्तर आहे स्पंज. कोडे क्रमांक 3. मी एकमेव अवयव आहे ज्याने माझे स्वतःचे नाव ठेवले आहे. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मेंदू. मित्रांनो, आपल्या मराठी कोडे या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोडे क्रमांक 4. काळी मी आहे परंतु कोकिळा नाही, लांब मी आहे परंतु काठी नाही, थांबा मी जाते परंतु दोरी मी नाही. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे वेणी. कोडे क्रमांक 5. ना खातो मी अन्न, ना घेतो मी तुमच्याकडून पगार, तरीही देतो पहारा दिवस रात्र. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे कुलूप. कोडे क्रमांक 6. उंचावरून पडली एक गार, तिला केले मारून ठार, आतील मांस खाऊन पटापट, गोड रक्त पिऊन गटागट. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे नारळ. कोडे क्रमांक 7. उन्हात चालताना मी येतो, सावलीत बसताना मी जातो, वाऱ्याचा स्पर्श मला नकोसा वाटतो. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे घाम. कोडे क्रमांक 8. दिवस झोप काढून मी फिरतो बाहेर, रात्रीला मी आहे असा प्रवासी, मी पाठीला दिवा बांधून मी कोण आहे मी? उत्तर आहे काजवा. कोडे क्रमांक 9. माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते, मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते.
उत्तर आहे बांगड्या. कोडे क्रमांक 10. आहे मला तोंड, परंतु मी काहीच खात नाही. दिसते मी झोपलेली, पण असते सारखी पळतही. माझ्याशिवाय तुमचे जगणेच शक्य नाही. मी कोण, काढा शोधून. उत्तर आहे नदी.